स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर अपंग समावेशित शिक्षण योजना, तर या योजनेअंतर्गत जे विशेष शिक्षक आहेत यांचे जे थकीत वेतन आहे ते अदा करण्याबाबत एक जी आर आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर. तर चला मग आता आपण पाहूया या जी आरमध्ये हे वेतन अदा करण्याबाबतचा कशा प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो काढण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हा जी आर अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या जी आरची असणार आहे प्रस्तावना. तर या प्रस्तावना आपण काय करणार आहोत तुम्ही पाहू शकता, तुम्ही स्टॉप करून पूर्ण वाचू शकता. आपण सध्या ही स्किप करत आहोत आणि जो मेन आहे की ज्याच्यामधून आपल्याला माहिती मिळणार आहे किती वेतन अदा करण्यात येणार आहे ते म्हणजे शासन निर्णय, त्याविषयीची माहिती आता आपण इथे पाहूयात. तर इथून पाहू शकता माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल ह-, अवमान याचिका क्रमांक चारशे तीन दोन हजार चोवीस ते चारशे चार दोन हजार चोवीस व चारशे सहा दोन हजार चोवीस मधील याचिकाकर्त्या विशेष शिक्षकांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते मार्च दोन हजार तेवीसपर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी सत्तावन्न लाख छप्पन हजार तीनशे ऐंशी रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता या शासन निर्णयाच्या पहिल्या मुद्द्यामध्ये अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे की ज्या याचिका आहेत चारशे तीन, चारशे चार, चारशे सहा या याचिकेमधील जे याचिकाकर्ते आहेत विशेष शिक्षक त्यांना त्यांच्या नियुक्तीपासून म्हणजे ज्या ज्या दिवशी त्यांची नियुक्ती झालेली आहे त्या नियुक्तीच्या दिनांकापासून ते दोन हजार तेवीसपर्यंत मार्च त्या कामाचे थकीत वेतन जे आहे ते त्यांना अदा करण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी रुपये सत्तावन्न लाख छप्पन हजार तीनशे ऐंशी रुपये इतका निधी जो आहे तो उपलब्ध करवून देण्यास शासन निर्णयास मान्यता जी आहे ती देण्यात आलेली आहे. तर आता आपण जे आहे ते मुद्दा क्रमांक दोन पाहूया. तर थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्या खात्यात जमा करावी, याबाबत कोणतीही अनियम अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षक संचालक प्राथमिक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल. सदर थकीत वेतनाच्या रकमेची अनुयायता व परिगणना शिक्षक शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता अधीन राहून पुणे यांच्या अधीन राहून इतका निधी वितरणीस करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर उपरोक्त आता इथे तुम्ही पाहू शकता उपरोक्ततेनुसार वेतन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेण्यात यावी. करण्यात आलेला निधी त्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र एक महिन्यांच्या कालावधीत शासनास सादर करावे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या सूचना ज्या आहेत ते संचालक मंडळ जे असणार आहे निधी वाटपाचं त्यांना देण्यात आलेलं आहे आणि त्याच विषयीची इथे माहिती तुम्ही पाहू शकता खूप सारी दिलेली आहे. आपण मेन म्हणजे जी महत्त्वाची माहिती होती की किती जे वेतन अदा करण्यात येणार आहे त्याच्यासाठी किती जो निधी उपलब्ध झालेला आहे त्याविषयीची माहिती आता आपण पाहिलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही वाचू शकता. तर पाहिलं असेल की या जी आरमध्ये जे वेतन आहे ते अदा करण्याबाबत किती निधी जो आहे तो उपलब्ध झालेला आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.